तालुका उत्तर सोलापुरातील डोणगाव येथील श्री यल्लम्मा देवीची यात्रा अत्यंत भक्तिभावानं विविध धार्मिक कार्यक्रमाने भक्तांच्या अलोट गर्दीने संपन्न झाला. तालुका उत्तर सोलापूर डोणगाव येथे मार्गशीर्ष महिन्यात अमावस्येच्या अगोदर 2 दिवसांपूर्वी साजरा होतो. या यात्रेत 27 डिसेंबर 2024 रोजी रात्रभर जागरण गोंधळ, देवीचे गीते, यल्लम्मा जोगती, तृतीयपंथी यल्लम्मा भक्तगण देवीचे गाणे म्हणत रात्र जागरण केले आणि दुसऱ्या दिवशी 28 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत गाव प्रदक्षिणा, पालखी मिरवणूक, मानकरी यांच्या घरी पालखी पूजन, सायंकाळी 6 वाजता होम हवन आणि किच कार्यक्रम करण्यात आले. या सर्व कार्यक्रमात डोणगाव श्री यल्लम्मा देवीचे मंदिर पुजारी, गाव सरपंच, गावकरी बंधू भगिनी मोठ्या संख्येने सामील होऊन यात्रा यशस्वी करतात. यात्रेत दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष विष्णू कारंपुरी महाराज यांनी देवीचे दर्शन घेऊन सर्व भाविक भक्तांचे स्वागत व यथोचित सत्कार केला. या यात्रेत 27-28 डिसेंबर असे 2 दिवस भरलेल्या यात्रेत हजारो संख्येने भाविक उपस्थित होते.